आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब व बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. नांदेड, महाराष्ट्र.
बोला.
हां, दामिनीताई दादाराव ढगे यांना हे आमच्या या सीताराम नाईक तंडा तंड्यातून सगळे वर्गणी करून काय की आपल्याला एकवीस हजार या दादाराव पाटलाला काय की देणगी दिली आहे शिक्षण करता.
दादाराव आपण जे देणगी दिली यांचं कारण काय?
कारण काय, हे आमच्या हे नेता इथं आमचे राहा आणि इलेक्शनला उभं राहा, काही कार्यकर्ता या पहिले तसे येऊन गेले. आता याने आमच्या एरियातले माणूस काय की तिथं इलेक्शनला उभं टाकले, त्याच्याकरता आम्ही सहकार्य करून आमचे चव्हाण मंडळी या तंड्यातले सगळे नागरिक होऊन शायला पाटलाला मदत दिली.
आपल्या गावासाठी दादाराव पाटीलने काय केले?
सहकार्य केले. हे आम्हाला दान धर्म पुष्कळ त्याचं एवढं हे दानशूर कोणी नाही आमच्या एरियामध्ये. हे मंदिराचे भरपूर काय की काम त्यानं केले. आमचे माग गेल्या वर्षी चरण कारभारी हे राठोड याने काय की पुरामध्ये काय की गेलते आणि त्याने चार पाच लाख रुपयाचे काय की त्यानं घर बांधून दिले. त्यानं सहकार्य आमच्या एरियामध्ये संपूर्ण लोकांना मदत दिली ती.
आज आमच्या तांड्यामध्ये इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे यांनी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागत असल्यामुळे <clears throat> त्याने अं, तिकीट मागालेत आणि आमच्या तांड्याच्या वतीने दामिनीताई एकवीस हजार रुपये आम्ही वर्गणी करून दिलो आणि आमच्या स्थानिक इथला अं, तालुक्याचा उमेदवार असल्यामुळं त्याने मागणी करत आहे आणि त्याला आम्ही सपोर्ट म्हणून पूर्ण तांडावासियाच्या वतीने एकवीस हजार रुपये वर्गणी करून देत आहोत.
आपल्या गावासाठी दादाराव पाटीलने काय कार्य केले?
आता आमच्या तांड्याला मंदिरासाठी त्यानं एक लाख रुपयाची फरशी दिलेली आहे, सहा महिने झाले. आणि आमच्या इथं एक पुरात वाहून गेलेला अ, मयत व्यक्ती चरण कारभारी म्हणून होते, त्यांना त्यांना एकवीस एकावन्न हजार रुपये मदत दिली आणि एक अ, घर बांधून दिले ते.
आज आपल्या तांड्यामध्ये दादाराव पाटील यांनी सांत्वन करण्यासाठी आली, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला दादाराव पाटलाचं खूप काय मनपूर्वक अभिमान हे आहे कस, कारण की आम्हा आमच्या जे इथं आमचा माणूस आत्महत्या जो केलता की नाही, फक्त फोन लावलं सा पाटलाला की पाटील दुसऱ्या दिवस इथं हजर आला, हजर झाला, दुःखासुखाला हजर होत आहे. त्यासाठी आम्हाला खूप खूप काय अभि अभिनंदन त्यांच्या साहेबांचं आम्हाला आहे.
आज आपल्याला काय आर्थिक मदत केली त्यांनी?
आज साहेबांना आम्हाला दुःखासुखामध्ये काय झालं काय नाही पूर्ण विचारपूस करून साहेबांना आम्हाला गरीब आहे म्हणून साहेबाला आम्ही प्रश्न मांड मांडल्यावर साहेबांनी आम्हाला काय की पन्नास एकावन्न हजाराची मदत करून सप्रेम भेट कर केली बघा. आत्मा हरी हरी लतीराम राठोड, राहणार देवठाण तांडा. त्या त्यांच्या पोटी दोन मुलगा, दोन मुली आणि अ, एक मुली मयत झालेली आहे, एक मुली आहे बघा सर.
दादाराव पाटील अगोदर कोणी आले होते का?
नाही नाही दादाराव पाटलाशिवाय कोणी झालं नाही.
पहिले त्याला
दादाराव पाटील.
काय कुणी मोठा नेता आलत काय इथं?
नाही नाही कोणी नाही आलं. फक्त दादाराव पाटलाशिवाय कोणी आलं नाही.
काल फोन लावल्या रस्ताना तेव्हा आज येतो म्हणल्यानं भेट झाली.
झालं नुक झाली की कोणी येणार नाही, कोणी भेट देणार नाही. दादाराव पाटील फक्त आम्हाला दुखासुखाला मदत करतो. कधी फोन जर ला- लावलं तर अर्ध्या रात्री दादाराव पाटलांना आम्हाला येऊ शकतो इथे.
आणि आम्ही दादाराव पाटील.
लोकसभामध्ये प्रत्येक अ, खासदार आले ते बी जे पीचे आणि काँग्रेस हे सगळे लोक येऊन गेले, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. पण आज एवढा मोठा दुःख झाला देवठाण तांड्यावर, एका घरा गरीब घरावर. आम्ही दादाराव पाटलाला काल लगेच फोन लावल्या, दादाराव पाटील आलेत आणि त्या गरीब कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत म्हणून त्यांनी एकावन्न हजार ते पारितोषिक दिलं. आम्ही त्यांचे आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. दादाराव पाटलांचा विजय असो.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दादा पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दादा पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.